छत्रपती शिवरायास वंदन करतो. सर्वच महापुरुषांना वंदन करून आज छत्रपती भवनच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं महंत गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी बाबाजी श्री क्षेत्र नारायणगड मठाधिपती यांचा आशीर्वाद घेऊन व्यंकटस्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मणजी महाराज मिंगडे साहेब यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आमचे शिवचरित्रकार राजेंद्रजी महाराज वाघमारे यांच्याही चरणी नतमस्तक होतो, ज्यांनी अखंडपणे आपला आरक्षणाचा लढा तेरा महिन्यापासून सुरू आहे त्या ठिकाणी आपल्या खांद्यावरती महाराज मंडळाची धुरा सांभाळली आणि अखंडपणे आजपर्यंत देशात नव्हे असे कीर्तन त्या अंतरवालीत झाले. त्यांचं सगळं नियोजन आमचे गिरी महाराजजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. नानाजी महाराज कदम यांच्या चरणी नतमस्तक होतो. आमचे नाना साष्ट पिंपळगावचे नाना कंटिन्यू आंदोलनात हळूच येणार म्हणणार उलशिक पाणी तरी प्या, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. बोधले महाराजजी यांच्या संस्थांचे बाबाजी आले त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. राऊत बाबाजी, मला बरेच नाव दोनच माहीत नाहीत आता, आणखीन सांगा का तेवढे राहिलेले सगळ्या संत चावरे महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्व संत महंतांच्या चरणी लीन होऊन आज हा सामाजिक कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. त्यांच्या हस्ते आजपासून हे जनतेसाठी खुलं झालेलं कार्यालय. इथं काय भाषण होणार नाही, कारण आता आपली बैठक आहे आंतरवालीत, पण बैठकीला की एक वाजणार आहे असा अंदाजा लागला, कारण लांबून लांबून यायचे आणि ही वेळ दोनची होती कार्यालयाची. म्हणलं मग लवकरच करून घ्या, कारण तिकडं बैठकीत उठले आणि तिकडंच जर चार वाजले तर इकडं कसं व्हायचं, म्हणून हे उद्घाटन थोडं आपण अगोदर घेतलं. आणि इथं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे जातवान मराठे सर्व बांधवांना सगळ्या जाती धर्माच्या बांधवांना मी मानाचा जय शिवराय करतो. सगळ्या पत्रकार बांधवांना मानाचा जय शिवराय. तुमचे मनापासून आभार, कारण तुम्ही तेरा महिन्यापासून तुम्हीसुद्धा तुमच्या खांद्यावरती अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तुम्ही धुरा सांभाळली, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो.
हे कार्यालय फक्त सामाजिक हे लक्षात असू द्या. या कार्यालयातून राजकारण चालणार नाही. ते राजकारण येईल जाईल होईल पडन निवडून येतील काय कोणाच्या धुऱ्या कुंकड व्हायचं ते होऊ द्या. हे कार्यालय समाजासाठी अखंड सुरू राहणार आहे. इथं फक्त समाजाचे प्रश्न सोडले जाणार आहेत. या कार्यालयात येणाऱ्या माणसानं फक्त सामाजिक प्रश्न घेऊन यायचे, त्याच्यावर एक तुमचा मुलगा म्हणून सोडवण्याचं ताकदीनं रात्रंदिवस मी काम करणार. इथं फक्त समाज म्हणूनच यायचं. इथं पक्षाच्या नेत्याचं जरी काम असलं असलं तर म्हणतो, त्याला तर गरजच नाही, पण असलं तर त्यांनी मराठा समाज म्हणून इथं यायचं. या कार्यालयात त्यांनी फक्त समाज म्हणून यायचं. त्याच्यासाठी दरवाजे कधी खुले, इथं राजकीय शब्द काढायचा नाही. एक कार्यालय असं देशाच्या पाठीवर पाहिजे, राज्याच्या पाठीवर पाहिजे. त्याच्या आत माणूस जर गेला तर बाहेरच्याला कधीच शंका नाही आली पाहिजे की इथं राजकीय चर्चा होणार आहे. इथं पाऊल ठेवलं, आपला शत्रू जरी असला राजकारणातला मराठ्यातला, आपल्याला घाण घाण शिव्या देणारा जर इथं आला तर तो समाज म्हणून त्याला आत घ्यायचं, त्याला इथं दुखवायचं नाही. असं हे छत्रपती भवन आहे. या भवनमध्ये तिला नाव आपण छत्रपतीचं दिलंय. इथं ना जात आहे ना मराठा, याला नाव छत्रपती भवन दिलंय म्हणल्याच्या नंतर इथं सगळ्या जाती धर्माचे सामाजिक कामं होणार, इथं राजकीय काम होणार नाही. उद्यापासून इथं येणारा प्रत्येक माणूस गरीब शेतकरी असेल, त्याने जर या कार्यालयात अर्ज आणला त्याचं सोडवण्याचं काम या भवनातून होणार आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे त्याचं काम करायचं. मग तो शेतकरी असू द्या, तो डॉक्टर असू द्या, तो वकील असू द्या, तो शिक्षक असू द्या, तो पोलीस असू द्या, तो महसूलचा तलाठी असू द्या, तो तहसीलदार असू द्या, कर्मचारी असू द्या, अंगणवाडी सेवक असू द्या, शेतमजूर असू द्या, राजकारणी मराठा असू द्या किंवा सामाजिक मराठा असू द्या, कोणाचे भांडणं असले, वादविवाद असला तरीही या ठिकाणाहून एका ताटात जेवायची व्यवस्था आपण या कार्यालयातून करायची. या कार्यालयातून फक्त कामं होणार, कोणता शासकीय अधिकारी काम करत नाही, ते कामं इथं अर्ज आला की त्याच्यावर सोडवण्याचं काम केलं जाणार आहे. इथं कोणचा शेतकऱ्यांच्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम केलं जाईल. इथं विद्यार्थ्यांचं काही ॲडमिशनच्या अडचणी आहेत, कोणाच्या नोकऱ्याच्या अडचणी आहेत, कोणाच्या विद्यार्थिनीच्या आहेत, कोणाच्या कॉलेजच्या आहेत, कोणाच्या शाळाच्या आहेत, कोणाच्या दुःखाच्या आहेत, कोणाच्या सुखाच्या आहेत, ते या कार्यालयातून सोडवल्या जातील. कोणाला काय सुख दुःख आहे इथं फक्त सामाजिक कामं केले जातील, त्याच्यासाठी हे कार्यालय नसतं असं होतं, त्या राजकारणाच्या नादात पडापडी झाली किंवा निवडून आलं तर लोक ते कार्यालयाला कुलूप लावून टाकेल, कारण त्याचा उद्देश असतो त्याला निवडून येणं किंवा स्वार्थ, आणि ते सफल नाही झालं तर त्या कार्यालयाला अर्थ तो देत नाही. म्हणून इथं हे चोवीस घंटे सुरू राहणार आहे, पडलं तरी बी आणि पाळलं तरी पण. हे फक्त आणि फक्त सामाजिक न्यायासाठी उभारलेलं कार्यालय. खूप जणाला वाटत होतं इथं येऊस तर आता बरं झालं म्हणजे सगळं तिकडे तिकडं तिकीटं ठरत आहे या कार्यालयातच. इकडं तिकिटा फिकिटाचा संबंधच नाही, इकडं तिकीटं नाही, रेल्वेचं नाही आणि एस टीचं नाही, इथं चान्सच नाही. इथं फक्त अडीअडचणी सोडवायच्या एकमेकाचे. विद्यार्थ्यांना एवढ्या अडचणी आहेत, नोकऱ्यात आहेत, शाळेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत, अनेक प्रश्न आहेत, समाजाचे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, वादविवादाचे प्रश्न आहेत, राजकीय दुश्मनीचे प्रश्न आहेत, राजकीय वैर वाढलंय गावागावात, शेतीचे प्रश्न आहेत, बांध फोडीत आहेत एकामेकाचे. आ इथं मी जे बघतो तेरा महिन्यात अंतरवालीत इतके भयानक प्रश्न आहेत की ते सोडवायला स्वार्थ घेऊन सोडवले जाते. समजा उदाहरणार्थ एखादा प्रश्न एखाद्याचा सोडवायचा असला आणि आपण ज्या राजकीय माणसाकडे जातो तो अगोदर बघतो याच्या वाड्यात मतदान किती आहे, तर प्रश्न सोडितो, नाही तर जास्त जुटून देतो तो. इथं संवाद एकमेकात कसा राहील, शत्रुत्व कमी कसं होईल, इथं मांडीला मांडी लावून बसले नाही पाहिजे दोन भाऊ, दोन भावकी किंवा तालुका, राज्य, इथं ते कसे बसतील हे बघितलं जाणार. इथं समाज कसा मोठा होईल यासाठी या भवनातून प्रयत्न केले जाणार. इथं कसलाही राजकारणी माणूस आला तर तो राजकारणासाठी आलाच नाही, प्रत्येकाच्या मनात पाहिजे. तसं इथं काम करणाऱ्यांनी सुद्धा तसंच वागायचं आणि येणाऱ्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने वागायचं. कारण इथं आला तिकडं काही बोलला मग तो आमच्याकडे येऊ नको असं या भवनात नाही होणार. कारण जरी तो आपल्याला बोलला असला त्या वैचारिक मतभेदातून तर त्याचं वेगळं काम असू शकतं की ते सामाजिक लेवलवर आहे, तिथं समाज संपणार आहे किंवा समाजाचा एक माणूस संपणार आहे, अशा ठिकाणचे कामं तिथं असणार आहेत. आणि इथून राज्यापासून देशापर्यंत बांधणी केली जाणारी क्षत्रिय मराठ्यांची. इथून एकच काम करायचं, एकमेकाच्या अडीअडचणीत सहकार्य करायचं, एकमेकाला मदत करायची, एकमेकाला साथ द्यायची, एवढंच काम या कार्यालयाचं राहणार आहे.
एखाद्याचा अर्ज किंवा एखाद्याचा कागद येणं, त्याच्यासाठी आपण तातडीनं काम करणं, यासाठी कुठंतरी एक आधार पाहिजे होता. जसं महाराजांनी सांगितलं एक स्टँड पाहिजे, तसा एक कुठंतरी या राज्यातल्या गोरगरिबांना एक आधार पाहिजे होता. कुठंतरी आपला कुठंतरी प्रश्न मार्गी लागल, मराठ्यांचा लागन, बारा बलुतेदारांचा लागन, मुसलमानाचा लागन, दलित गोरगरीब दलितांचा लागन, अठरा पगड जात हे बारा बलुतेदारातले लोक आहेत, गोरगरीब ओबीसीतले लोक आहेत, यांना कुठंतरी एक आधार पाहिजे होता की आपलं दुःख कोणी जाणून घेईल का. राजकीय नेत्याकडे भेटायला जर पंधरा पंधरा दिवस लागत असले आणि त्यावेळेस जर आपल्या वाट्याला दुःख येणार असलं आणि ती वेळ निघून घेऊन नेता जर भेटणार असला तर आपला उपयोग काय? म्हणून तातडीनं आपल्याला कशी मार्ग काढता येते एकमेकाच्या मदतीला, यासाठी आपण हे कार्यालय ओपन केलंय. आता ह्या कार्यालयाचं खर्च सुद्धा आपण एकशे तेवीस गाव गोदापट्ट्यातले उचलू. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सेवा करण्यासाठी एक कार्यालय आपण उभा केलंय. तर एकशे तेवीस गावं आपण सेवा द्यायचं काम करू राज्याला. उदाहरणार्थ याचा इथं समजा आपण एक पाच पोरं आता कायम ठेवावं लागणार आहे, आपले काय टिकून राहते म्हणून भरोसा नाही, कारण फोन आला आणि त्याने जर किक मारली आणि ते जर पंधरा दिवस इकडं आलं नाही तर मग काय व्हायचं. त्यामुळे इथं आपल्याला बांधील काम करणारे लोक चार पाच पोरं ठेवावं लागणार आहे. उदाहरणार्थ आपण एक पोरगं ठेवलं, त्याला इथं ठेवायचं म्हणल्यावर त्याचं वाटोळं होणार आहे, त्याला पगार देणं गरजेचं आहे, तेव्हा ते इथं राहील. नाही तर त्याने का कल्टी मारली का फुकट म्हणल्यावर तर ते वहीन आपलं रजिस्टर पेन सगळं घेऊन जाईन इथून. आपल्याला त्याला कायम पगार द्यावा लागणार आहे. त्यासाठी उदाहरण म्हणून आपण काय ठरवायचं, समजा त्याला काय महिना द्यायचा आहे, तो महिना एक पोरगं दिलं, एका महिन्याची जबाबदारी त्याची एका गावावर द्यायची. उदाहरणार्थ साष्ट पिंपळगाव सांगायचं, बाबा तुम्ही ह्या पोराचा महिन्याचा पगार गावाच्या वतीनं तुम्ही द्या. त्याचा पगार त्यांचा साष्ट पिंपळगावचा नंबर कधी येणार, एक वर्षानं पुन्हा. असे बारा महिन्याचे बारा गावं निवडायचे आणि त्या बारा गावाला सांगायचं हे तुम्ही द्या. म्हणजे आपल्याला कोणी पैसे कमी नाही म्हणलं पाहिजे आणि कोणी पैसे हाणले म्हणलं नाही पाहिजे, आणि कोणाला हाणायला चान्स बी नाही ठेवायचा पैसे नाही. याच्यावर दुकान चालू करायला बसलेत लोक, करा म्हणते ना वर्गाने गोळा कापा कापा लय पैसे लागत इकडे, इकडे धडक वाटून द्यायचं. ह्यो ज्याने कोणी खर्च केलाय मला माहित नाही. एकशे तेवीस गावांना काय करायचं, त्याने जरी आत्तापर्यंत केला असला तर आपण एकशे तेवीस गावांना हे किती खर्च झाला बघायचा आणि तो खर्च एकशे तेवीस गावाला वाटून द्यायचा. तुमच्या गावाला एवढे पैसे आले म्हणायचं आणून द्या, ज्याने खर्च केला त्याचे देऊन टाकायचे. एक महिन्याच्या आत आपल्याला ती प्रक्रिया राबवायची. म्हणजे ह्या सिस्टमनं कायम गाव पण टिकून राहील आणि ते पोरं काम करणारे पण टिकून राहतील इथं. कारण त्याला महिना दिला म्हणजे त्या गावातले लोक त्यांच्या वाट्याला आलेले पंचवीस रुपये वीस रुपये काय येते त्याच्या महिन्याच्या वाट्याचे ते लगेच देऊन टाकून ते पुढच्या वर्षाचं काम करून ठेवते. म्हणजे इथलं भाडं तेही आपण एकशे तेवीस गावं वाटून घेऊ. एकशे तेवीस गावं आपण हे राज्यासाठी ही वास्तू राज्यातल्या जनतेसाठी उभा करून देऊ.
त्यामुळे हिलाही सांभाळणं आपलं सगळ्यांची जबाबदारी. इथं चार पाच पोरं जर ठेवले आणि ते ठेवावेच लागणार आहेत आता, कारण कोणाचा अर्ज आलाय, महिलासाठी एक दोन महिला तरी इथं महिलेने ठेवावं लागणार आहेत, कारण त्या महिलेचे काय प्रश्न आहेत ते बघायला लागतील, ते काय माणसाला बघता येणार नाहीत. तेही आपल्याला त्यांना ते पगार देऊन करू जेणेकरून. आणि आपल्या आसपासच्याच गावातले हुशार पोरं, दोन तीन पोरं, दोन दोन एक मुली किंवा महिला, एक चार पाच माणसाचा स्टाफ इथं कायमस्वरूपी ठेवून देऊ आणि दोन सुरक्षा रक्षक म्हणून ठेवून देऊ. म्हणजे असे एकूण सहा ते सात माणसं कायमस्वरूपी इथं महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या सेवेसाठी ठेवू. मग तिथं ते फोन उचलायला लागतील, महाराष्ट्रातून केले काय तर त्याच्यासाठी लागतील. आपल्याला काही इथूनच आता मराठा सेवकाच्या टीम तयार केल्यात आपण, वीस वीस म्हणलं मी किमान, तर काही काही वीस वीसच केलेत. ते बाकीचे म्हणायला लागले आम्ही कम नाही त्याच्यात, ते एक प्रॉब्लेम वाढले तर तुम्हाला काही फरक पडतो का? कागद नाहीत का तुमच्यावर लिहायला? आणि काहींनी जर त्याच्या धोरणानेच वीस घेतले असले त्याच्याच ऐकण्यात ते, तर तो समाजाला फटका आहे. म्हणून इथून एक नंबर देणार आहेत आम्ही, ज्याला कोणा मराठ्याचा सेवक व्हायचं आहे मराठ्याचं काम करण्यासाठी त्यांनी त्या नंबरला ॲड व्हायचं. म्हणजे त्याला जर याने धोका दिला असला किंवा याने दिला असला तर छत्रपती कार्यालयाने त्याला घेतलं, छत्रपती भवनानं त्याला न्याय दिला, त्याला काम करायचं ना. सामान्य जे पोरं डायरेक्ट कॉल करून म्हणते मला मराठा सेवक व्हायचं आहे, त्यांनी माझ्याकडे महानाव मुद्दाम घेतलं नव्हतं. म्हणजे आपल्याला तेही छेद द्यायचं काम करायचं, एकतर्फी इथं चालवायचं नाही. काही काही एकतर्फी चालवायचा प्रयत्न करतात, राजकारणाच्या हिशोबाने असला ते त्याचे त्याचेच घेतो, इकडच्या राजकारणात असला तो त्याच्याच हिशोबाने घेतो, इथं तो संबंधच नाहीये. हे हाताळताना आपल्याला अखंडपणे लोकांच्या सेवासाठी काम करायचं, इथं लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम आपल्याला इथून करायचं आहे. आपण काय सत्तेत नाही आहेत, सगळेच प्रश्न सुटतील असे, पण जितके काय शक्यतो आपल्याकडे आत्तापर्यंत अर्ज आलेत नव्याण्णव टक्के तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो अर्जच बाहेर काढले आपण, न्यायच दिला त्यांना. मग कोणाचा नोकरीचा प्रश्न असला तरी काढला, किती किचकट प्रक्रिया शासनाकडे असली तरी काढली, भांडणं खूप जणांचे बांधाचे मिटलेत, दारू लय जणाच्या सोडल्यात, लय जण सोडल्यात बाबाचे, पण तरी काही काही येतेतच. पिऊन येतो म्हणतो मी कुठं दारू पितोय, नाही सोडून टाकले पिऊन येतो. म्हणजे तेही कामं करायचे. तुम्ही लांबचा प्रवासाचा विचार करा, व्यसनापासून आपल्याला लांबच जायचं, आपल्याला खूप मोठी इथून प्रगती करायची. राजकारणातून प्रगती होती असं मला नाही वाटत, खरं सांगतो मी तुम्हाला. आपण तर राजकारणात नव्हतो तरी सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण आणलं का नाही ह्यात खोटा चौकाने? इथंच सांगितलं होतं खोटा उपटून ठोकेन म्हणून, ठोकलं का नाही? आता सगळे कोण सगळे उपटे तरी उपटाना.
मग असा कचका असतो आपला. आणि आता एकदा छत्रपती भवनाची चे दोन ते तीन महिन्यात असे बांधणी करणारे की राज्यात पुन्हा मराठ्याचा हात कोण धरणार, मनगटाला मनगट लावायची तडफड कोणाला राहणार नाही. आणि मग ते राजकारण येत असतं जात असतं, आपल्या सेवा करता येते लोकांची, खूप लोकांची सेवा करता येते. आपण प्रत्येक गावात एक भवन उभा करून आपल्या हक्काचं कनेक्ट राहायचं आपल्याला एकमेकाला. राजकारण डोक्यातून ठेवा, ते का काय भाकर खाताना लोणचं खाल्ल्यासारखं काम करायचं, आला झटक्यात तर खाल्लं नाही तर पाळलं, हे सोपं पटकन मोकळं व्हायचं, त्यातून येड नाही लागून द्यायचं आणि आपल्या कामात राहायचं. आता इथं छत्रपती भवन उभं राहिलं, गावाच्या वतीने एक गुंठा विकत घ्यायला काय हरकत आहे? गावाला काय जड आहे एक गुंठा विकत घेणं? अख्ख्या गावाला काय जड नाही ना. त्याच्यात छत्रपतीचा पुतळा उभा रोडला उभारून काढण्यापेक्षा, आपल्या एवढ्या मोठ्या राजाचा अपमान करून घेण्यापेक्षा गावाला छत्रपती भवन उभा करून आपण आपलं तिथं कार्यालय उभा करू ना, तिथं सगळ्यांची व्यवस्था होत जाईल. म्हणजे कनेक्ट इथून तिथं राहील. कारण आपल्याला ही शिखर संस्थाच करायची, सेंटर करायचं देशातल्या मराठ्यांचा, देशातला सगळा मराठा एका जागेवर जोडायचा. प्रश्न मार्गी काढायला काय हरकत नाही, काहीच लागत नाही. आपण सत्तेत नसून सुद्धा न मार्गी लागणारे प्रश्न लागले. आणि जर आलो तर मग काय होईल? मग तर मेलेले तुम्ही आमदार झालेले बी मंत्री झालेले बी, मग काय काम नाही लोकांचे केले की तुम्हाला नुसतं घोडेच येत मग. पण आता काय होतं काय माहिती, झाला विषय नाही, बरं सुरू होतं ते तिकडचा विषय पाडायचा म्हणजे तो उभा करायचा, ते लांब आहे आणखी. पण एक लक्षात असू द्या, आपल्याला हे टिकवायचं आहे आणि कायमस्वरूपी टिकवायचं आहे. याला आता आपण याचं काम सुरू करणार आहेत. आता याची सिस्टम कशी आहे छत्रपती भवनची, हे काम सुरू करणार आहे. ते राजकारण एका बाजूला सुरू राहील, पण आपलं सामाजिक काम उद्यापासून सुरू राहणार आहे. याच्याशी गावोची गावं कनेक्ट करायचे आहेत आपल्याला. आपल्याला एकमेकाला मदत करायला, सहकार्य करायसाठी आपल्याला समाज वाचवायचा. इथून एक वेगळी चळवळ उभा करायची, जेणेकरून एका हाकेवरती प्रत्येक माणसाचं काम होईल. हे काम हे आपल्याला छत्रपती भवनातून सुरू करायचं आता. हे काम वेगळं आणि राजकारणाचं का काम वेगळं, या दोन्हीच्या मध्ये कधीच गफलत होऊ द्यायची नाही, कधीच गफलत होऊ द्यायची नाही. हे आपला हक्काचा आधार आहे. तसं प्रत्येक राज्यातल्या गावागावात हक्काचं तयार करायचे आणि त्यातून एकमेकाचे सुख दुःख जाणून त्याच्यावरती अडचणी सोडवण्याचं काम इथून करायचंय. कसं काय समाज मोठा होत नाही बघू, समाजच मोठा करायचा. तुम्ही फक्त राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा मी तुम्हाला समाज मोठा करून दाखवतो. तुम्ही फक्त एक दोन चार वर्षच विश्वास ठेवा, बांधणी होत. एकदा बांधणी झाली ना समाज कसा पुढं जातो बघा. दहा दहा हजार पोरं सहज व्यवसायाला लावू शकतो आपण सहज. मराठीने जर म्हणाल तर प्रति वर्षाला काहीही होऊ शकतं. कोणाला शिक्षणाची अडचण आहे, कोणाला दवाखान्याची अडचण आहे, काहीही करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक या भवनातून वेगळी बांधणी करायची, ती अखंड चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ठेवायची. हे राजकारणाचं हे येत राहीन जात राहते. म्हणून इथले काम करताना इथंही एकमेकाला आदर द्या, कारण इथं काय कार्यकर्ते टिकू शकत नाहीत. आता ते बांधूस तर होते, त्यांनी बांधलं पिनलं, त्यांना आता वेगळ्या मोहिमेवर पाठा लागणार आहे. चलो महाराष्ट्र, ते वेगळ्या मोहिमेवर. इथं प्रत्यक्ष काम करणारे, आढावा घेणारे लोक ठेवावं लागणार आहे, कारण हे रात्रंदिवस सुरू ठेवावं लागणार आहे. आणि याच्यात येताना दारू पिऊन येऊ नका. तुम्हाला म्हणजे स्पष्ट सांगतो, इथून पण यांनी इकडं फिरकायचं नाही, दारू पिणाऱ्यांनी इकडे फिरकायचं नाही, अजिबात फिरकायचं नाही. कारण पुढं अपमान झाला किंवा पुढचे परिणाम काय झाले ते मग ते आम्हाला सांगायचे नाही. इकडं त्या दारू पिणाऱ्यांना अजिबात फिरकायचं नाही, त्यांनी यायचं सुद्धा नाही इकडं. त्याचा प्रश्न सांगायला, इकडं गोंधळ घालायला इकडं अजिबात यायचं नाही. आज आपल्या सगळ्याच्या साक्षीनं छत्रपती भवनाचं उद्घाटन झालंय. फक्त हे सामाजिक कार्यालय एवढं मात्र सगळेजण लक्षात असू द्या. इथं आपल्याला एकमेकाच्या समस्या जाणून घ्यायच्यात. मला वाटतं सात आठ दिवसात सगळं स्टाफ ते सगळं सुईला लागेल इथं आता. त्याच्यानंतर हे काम दसरा झाला की सुरू होतंय का, तोपर्यंत याच्या आत सगळं टेबल टाकून ते पोरं बसून त्यांच्या पगाराची व्यवस्था लावून सगळा खर्चाचा अकाउंट काढून हे सगळं समाजाचं असणार आहे. इथं एकाचं कोणाचंच नाही. कोणी खर्च केला आणि कुठून आणला आणि ते म्हणायचं कामच नाही. ते आपल्याकडं कामं ठेवायचं नाही, पैसे खायचं काम ठेवायचं नाही. आणि या भवनातून पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्रात कोणाकोण पैसे घेतले नाही आणि कोण दिलेले असले तर मला सांगा, तुपले माघारी घेऊन जा. हा, गपचिप तिकडे हाणले असले कोणी पण, कोणी बांधायला पाहिजे म्हणतं, कोणी मोर्चाला पाहिजे म्हणतं, कोणी सभाला पाहिजे म्हणतं, कोणी काय दुकानदाराला लावते तिकडे गाड्या घेऊन जायचं. मराठे कचाकच कार्यक्रमाला गाड्या घेऊन येते आणि हे पैसे गोळा करतात. तसे जर घेतलेले असले तर ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या माघारी मागा, उद्या माया नावानं बोंबलायचं नाही. नाही तर एक गाड्याच्या नावाखाली सुद्धा पैसे गोळा करतात. आणि सगळ्यांनी ताकदीनं नारायणगडावर यायचंय. असा झाला पाहिजे ना, असा मेळावा देऊ, पुन्हा कोणी म्हणलंच नाही पाहिजे मेळावा घ्यायचा म्हणून. हा, कसं आपल्या कचा कच गावात गाड्या येतात, ट्रॅक्टर येतात, ट्राल्या येतात, खपाखप भरायच्या, रिक्षा येत, पिकअप येत, पैसेच किती लागत आहेत रे. एक ना ठेवायचं, गाडीला किक मारली की निघाला. पोट्टे तर असे निघणार आहे तुम्हाला सांगतो. मा मला एक सकाळी फोन आला, तेव्हा म्हणला मी रतीच गडावर जाऊन आलो. म्हणलं कसं काय? ते म्हणलं झोपेतच गेलो पंधरा गाड्या घेऊन. म्हणजे इतके पोट्टे तरायला लागले सध्या, झोपेतच दसऱ्याला जाऊन आलाय तो रतीच.
म्हणजे इतकं भयान परिस्थिती झाली. मी तसाच झालोय म्हणा, त्याला दोष देण्यापेक्षा मी आठ दिवस सुट्टी घेऊन आलो. कवा दसरा येतोय, कवा दसरा येतोय, कारण ती आनंद बघायचा, ती आलोट गर्दी. तुम्हाला खरंच सांगतो, जातो आणि येत ना तुम्ही, आता मात्र माणसं घरी ठेवायची. हा, इतके तुफान निघा ना तिकडं, एका गावात पंचवीस पंचवीस तीस तीस गाड्या निघाल्या पाहिजे इतक्या ताकदीनं कामाला, कारण पुढं लागणारे आचारसंहिता, आचारसंहितात काय सभा घेता येत नाही. मग योग्य टायमिंग आहे, योग्य वेळ आहे, सगळंच योग्य योग्य आहे. हा, असं जुळून आलंय ना मराठ्याला तेवढंच पाहिजे होतं. लय दिवसापासून म्हणत होते एक होऊन द्या मेळावा, एक होऊन द्या मेळावा, आता झाला मेळावा, आता तारीख ठरली, आता कस आहे तुमचा, आता ताकद दाखवायची तुम्ही. गडावर तर तयारी सुरू आहे. भलं ते सतराशे तेवीस सातशे तेवीस का काय एकर लय पटांग आहे. कोणत्या गोट्यावर उभा राहा तुम्ही, एका गोट्यावर वीस वीस माणसं उभा राहते, एवढाले गोटे. ते काय काळजी करू नका, असे दणादण बाहेर निघा ना. पण आता कसोटी तुमची हा, आता कसोटी तुमची, कोणत्या दगडावर नुसते माणसंच दिसले पाहिजे. आणि तो पारंपरिक, तो पारंपरिक दसरा मेळावा राजकारणाचे होते, अनेक होते, वेगळे वेगळे होते, कोणाच्या स्वार्थाचे होते, ते स्वार्थी फार्थी काही नाही. तिथं राजकारणाचं बोललं जाणार नाही आणि जातीचं बोललं जाणार नाही. तो पारंपरिक हा इच्छा व्यक्त करणं काय पाप नाही. मराठ्यांची इच्छा होती कानाकोपऱ्यातल्या महाराष्ट्रातल्या एक दसरा मेळावा पारंपरिक असला पाहिजे. इच्छा व्यक्त करणं जातीवाद आहे का? इच्छा व्यक्त केली पाहिजे. सगळ्यांची इच्छा होती की एक पाहिजे, तर कानाकोपऱ्यातून इच्छा पूर्ण केली. सगळे शेतकरी येणार आहेत, बारा बलुतेदार येणार आहेत, हा गोरगरीब ओबीसी येणार आहेत, शेतकरी सगळेच त्या गडावर चढणार आहेत. आणि तिथं राज्याच्या याचा अंदाज दिसतोय. बीड जिल्ह्यातले बरेच बांधव तिथं, मला एक तुम्हाला आठवणीनं सांगायचं, बीड जिल्ह्यातले शक्यतो जेवढे मंगल कार्यालय ते उघडे ठेवा, कारण एखाद्या दिवस रातची सुद्धा लोक खूप येणार, त्यांना झोपायला जाता येताना सोय होईल. नुसत्या चटाया आथरून द्या त्याच्यात. जेवढे मंगल कार्यालय बीड जिल्ह्यात ते सगळे ओपन करा, एक बी असं हे ठेवू नका. त्याच्यात माणसं झोपतील किंवा नका का झोपाना, ते मोकळे पडू द्या, पण आपण व्यवस्था करून ठेवा. आणि रस्ते जेवढे आहेत ना तेवढे रस्ते मध्ये कोणाच्या शेतात जर पाणी असलं बोरचं तर रोडला पाईपलाईन आणा तिची, तिथं काही टिपड ठेवा, काही त्या प्लॅस्टिकच्या टाक्या ठेवा आणि त्याच्यात पाणी टाकून ठेवा. जाताना पाणी आहे पण येताना पाणी राहत नाही, इतके हाल होते. गावातल्या सगळ्या मोटरी सुरू ठेवा, बोर सुरू ठेवा, रस्त्यावर पाणी आणा, कारण सगळेजण ती एक व्यवस्था करा. आणि बीड जिल्ह्यातले जेवढे इथं आहेत ना त्यांना सांगतो, आता इथून गेले ना कलेक्टर साहेबाला भेटा आणि कलेक्टर साहेबाला जाहीर सांगा ते रस्ते अरुंद आहेत, ते डबल करा. मीही कलेक्टर साहेबाला बोलतो आता थोड्या टायमानं. आणि शासनाच्या प्रशासनाच्या दोन्ही प्रतिनिधींना सांगा ते डबल रस्ते करा, कारण वाहनं दोन दोन तीन तीन बसले पाहिजे. जर का ट्रॉफिक जाम झाले त्यांचेच हाल होणार आहे.
त्यामुळे शासनाच्या पण प्रतिनिधीला फोन करून सांगा आणि कलेक्टर साहेबाला सुद्धा स्वतः भेटा आणि त्यांना ते पाच सात दिवस वेळ आहे, ते सगळी साफसफाई रस्त्यांचे, चार रस्ते चारही असे दोन दोन तीन तीन वाहनं बसले पाहिजे, ते अरुंद आहे तर रुंद करा म्हणा त्यांना. हे मात्र त्यांच्या कानावर टाका. नाही केल्यावर नंतर आपण बघू काय करायचं, पण आपल्या वतीनं एक लेखी निवेदन त्यांना जाऊ द्या आणि ते शक्यतो आजच्या आजच द्या, म्हणजे त्यांना वेळ कमी नको पडायला. आणि शासनाचा त्याच्यात उल्लेख करा, सरकारचा पण, की ते रस्ते डबल झाले पाहिजेत अशा तातडीनं, म्हणजे त्याच्यावर काही डांबरी फिमरी उडी ते ताबडतोब. आणि बाकीच्या सगळ्या व्यवस्था करायला बी. आणि दुसरं एक बीडचं कानावर आलंय, एका एका तालुक्यातून पाच पाच का सहा सहा हजार स्वयंसेवक आले, देशाचं तर रेकॉर्ड मोडायचं काम झालं. पन्नास पंचावन्न हजार तर नुसते स्वयंसेवकच आहेत. महिलांना तिथं टॉयलेटसाठी आडोसा लागणार आहे. टॉयलेट किती येते आणि काय माहीत नाही, पण आपणही आडोसा करा. मात्र गडावरती आता त्या दिवशी ताकदीने मुसळधार पाऊस असला तरी यायचं आणि कडक ऊन असलं तरी यायचं. त्या दिवशी जिल्हे आपण आपले कसे काय बाहेर काढायचे, मी सांगितलं ना तुम्हाला, आचारसंहिता लागलं काही करता येत नाही. असा झटका दाखवा एकजुटीचा, ते म्हणले पाहिजे अवघडच दिसतं यार. इतके ताकदीनं आले पाहिजेत लोक, एवढीच ताकद लावा. त्याच्यानंतर तीन महिने काही लावायची गरज नाही, ते आपोआप जात आहे, त्यांना काय जायचं. तुम्ही फक्त इथं तुटून पडा सगळे, घरी कुणी राहू नका. गावात केलेल्या गाड्या महिलांना द्या, म्हणजे त्यांची जायची याची व्यवस्था होती. माणसंच गाडीत बसते आधी, त्यांच्या व्यवस्था अगोदर करा आणि गडाच्या तयारीला लागा. आज छत्रपती भवन सामाजिक भवन म्हणून लोकांसाठी खुलं झालंय. तुम्ही आपले कोणाच्या काही अडचणी अडचणी असल्यास सांगत जा. दसऱ्यापासून सगळा स्टाफ इथं बसल आणि ते सगळे कामाला लागतील. मी बी आठवड्यातून एक दिवस इथंच बसत जाईन. रोज काय बसणं अवघड आहे मग इथं. रोज जर इथं मी बसलो ना मग का कार्यक्रमात झाला पत्रे ठेवते का नाही का हे मग कुंकून पुसत येईन कुंकडवी आपला मी बरं आहे तिकडं पटांगणाला. मी काय आरक्षण मिळतो अंतरवाली सोडित नाही, सरकारला बुट्टा पाडल्याशिवाय मी सोडित नाही त्यांना. चला सगळ्यांना शुभेच्छा, सगळे महंत आले, सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांचे धन्यवाद. आणि आता सगळ्या अंतरवालीकडे चला बैठकीला आपल्या.